महाराष्ट्र भाजपाची आज महत्त्वाची बैठक पार पडते आहे. प्रदेश भाजपाच्या कोर कमिटीची ही बैठक होते. विधान परिषदेच्या 11 जागांसंदर्भात या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. फडणवीस, बावनकुळे, Pankaja Munde या बैठकीला उपस्थित राहणार अशी माहिती मिळते. महत्त्वाची बातमी आपण भाजपाच्या गोटातून पाहतोय. तर महत्त्वाची अशी बैठक आज पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा केली जाते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. विधान परिषदेच्या 11 जागांसंदर्भात बैठकीत चर्चा होण्याची सुद्धा शक्यता दिसते. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय, सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, महत्त्वाची अशी भाजपाची आज बैठक पार पडणार आहे, नेमकं काय घडण्याची शक्यता आहे, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकते?
जर आपण पाहिलं तर प्रदेश भाजपची आज कोर कमिटीची बैठक ही पार पडते आहे आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर विधान परिषदेच्या ज्या 11 जागा आहे या सगळ्या संदर्भात इथे चर्चा होण्याची शक्यता आहे. आपण जर पाहिलं तर एकंदरीत ही निवडणूक बिनविरोध कशी करता येईल या सगळ्या संदर्भातली ही चर्चा करण्यात येणार असल्याचं जे आहे ते देखील समजते. त्यामुळे आपण जर पाहिलं तर आजच्या जागेसंदर्भात ज्याप्रमाणे आपण पाहिलं की लोकसभेमध्ये महायुतीला जो फटका बसला त्यानंतर कुठेतरी आता मंथन बैठका देखील पार पडताना पाहायला मिळत होत्या. त्याचबरोबर आता विधान परिषदेच्या निवडणुका आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका या सगळ्या पार्श्वभूमीवर आजची बैठक जी आहे ती भाजपची कोर कमिटीची अत्यंत महत्त्वाची मानली जाते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये ही बैठक जी आहे ती आज पार पडणार आहे. त्यामुळे विविध गोष्टींवर या बैठकीत चर्चा केली जाऊ शकते. त्याचबरोबर कशा प्रकारे जागा ज्या आहेत त्या जास्तीत जास्त निवडून आणल्या जाऊ शकतात या सगळ्या संदर्भातली चर्चा जी आहे ती देखील केली जाऊ शकते. आपण जर पाहिलं तर या सगळ्या संदर्भात आजच्या बैठकीमध्ये ही चर्चा जी आहे ती होणारच आहे. यामध्ये Pankaja Munde असतील, इतर चंद्रशेखर बावनकुळे असतील, इतर जे भाजपचे महत्त्वाचे नेते आहेत ते या बैठकीत उपस्थित असणार आहे. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीने देखील या विधान परिषदेच्या जागेसाठी कंबर कसलेली पाहायला मिळते, कारण की ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना महाराष्ट्रामध्ये जे यश मिळालेलं आहे त्यावरून आता विधान परिषद आणि विधानसभे यासाठी आता महायुती जी आहे ती कुठेतरी जोर लावताना पाहायला मिळते. त्यांची रणनीती जी आहे ती देखील ठरायला सुरुवात झालेली आहे. अशातच कुठेतरी आता महायुती मागे राहू नये यासाठी महायुतीकडूनही प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांच्या बैठका ज्या आहेत त्या आता वेगवेगळ्या ठिकाणी सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आज भाजपची जी आहे ती कोर कमिटीची बैठक ही पार पडणार आहे. त्यामुळे नेमकं या बैठकीत काय होतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.